बिना तेलाचे छोले बनवण्यासाठी मी हे छोले जे आहेत ते रात्रभर भिजत ठेवले होते. हे बघा, 1 कप छोले आहेत, हे भिजून आता छान एकदम टपोरे मोठे फुगले ते. आणि हे छोले करताना आपण एकही थेंब तेल वापरणार नाही आहोत. तर हे आता भिजवलेले छोले जे आहेत त्यातलं पाणी आपण पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत मी एक कांदा घेतलाय बारीक चिरून आणि एक टोमॅटो घेतलाय. टोमॅटोच्या बिया आपण काढून घ्यायच्या. इथे मी एक छोटा कुकर घेतलाय. आपण हे जे छोले आहेत ना हे भिजवतानाच पहिले 2 पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतरच भिजवायचं, म्हणजे त्याला पावडर वगैरे असली तर ती निघून जाते. आणि पुन्हा आता मी एक पाण्याने धुवून घेतले भिजवल्यानंतर. हे या कुकरमध्ये घालायचे. यातच आपल्याला घालायचं आहे कांदा आणि टोमॅटो. त्याचसोबत मी इथे घालणार आहे पाव चमचा हळद. हळदीमुळे छोल्यांना रंग चांगला येतो आणि ते लवकर शिजतात. आणि 1 कप पाणी ॲड करणार आहे. आता कुकरचं झाकण लावून मी याच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे छोले आपले मऊ शिजतील. कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्यानंतर हे छोले आपले अशा प्रकारे शिजले येतात आहे. हे बघा, प्रेस केल्यानंतर असे मऊसूत शिजलेले तुम्हाला दिसतील. हे बघा, असे प्रेस झाले पाहिजेत. आता याच कुकरमध्ये आपण छोले बनवून घेणार आहोत. हे बघा, थोडंफार पाणी यात शिल्लक आहे, वेगळं आपल्याला भांडं वापरायची आवश्यकता नाहीये. आता या कुकरमध्ये मी ॲड करणार आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर ओलं खोबरं आणि कोथिंबीर. 2 टेबलस्पून मी इथे ओलं खोबरं घेतलंय आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तिखटपणासाठी मी यात लाल तिखट ॲड करतेय. आपल्याला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही यात लाल तिखट ॲड करू शकता. आता खोबरं कोथिंबीर चांगली मिक्स झाली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलंय. जर छोटी मुलं खाणार असली तर तुम्ही याच्यात पाव चमचा साखर घातली तरी देखील चालेल. साखरेमुळे पण छान टेस्ट येते, मुलांना ते टेस्ट थोडीशी आवडते. हे पहा, अशा प्रकारे हे तेल न वापरता आपले असे मस्त असे छोले तयार आहेत. हे पहा, असे हे छोले तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. झटपट मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. छोले तर मुलांच्या आवडीचेच आहेत. हे छोले हे नक्की करून पहा आणि कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की कळवा. हे आता छोले आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. वरून आपण थोडंसं ओलं खोबरं घालू.
असे हे छोले आपले तयार आहेत. हे पहा.